विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या भडगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, आत्ताच नुकतेच ज्यांनी आपल्याला संबोधित केलं असे आपल्या राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब, मंचावर उपस्थित सर्वांचे आपले भडगाव आणि पा पाचोऱ्याचे लाडके आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेल्या आदरणीय स्मिताताई, इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी, माझ्यापुढे बसलेले सर्व माझे अधिकारी आणि भडगाव पाचोरा या क्षेत्रातून आलेले सर्व नागरिक बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी तर एक आर टी ओ जळगावच्या कार्यालयाच्या वतीने सर्वप्रथम मी आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आपले आदरणीय गिरीशभाऊ, आदरणीय गुलाबभाऊ यांचं खरोखर मी मनापासून धन्यवाद देतो, कारण माझा जो ताण आहे जळगावचा तो त्यांनी अर्धा हलका केलेला आहे. कारण एक तुम्हाला माहीत असेल की आपल्या राज्यामध्ये भौगोलिक क्षेत्राचा जर विचार केला तर अहमदनगरनंतर जळगाव दुसरा जिल्हा आहे. एवढा मोठा विस्तार जळगाव जिल्ह्याचा आहे आणि या जळगाव जिल्ह्याचा भौगोलिक विस्तार एवढा मोठा आहे की आमच्या मुख्यालयापासून पूर्वेकडे एकशे वीस किलोमीटर, मुक्ताईनगरच्या पुढे पुन्हा शंभर एकशे वीस किलोमीटर, म्हणजे त्रिज्या जर बघितल्या जिल्ह्याची तर एकशे वीस किलोमीटरची त्रिज्या आहे चारही बाजूला. एवढा मोठा विस्तीर्ण जिल्हा, पंधरा तालुके आणि एकाच फक्त कार्यालयामार्फत कंट्रोल करणे फार जिकरीचं असतं. त्यामुळे मूळ जो प्रस्ताव मगाशी आदरणीय आप्पासाहेब मगाशी भाषणात बोलले की ज्यावेळेस आपले गुलाबराव देवकर साहेब मंत्री होते त्यावेळेस तो जुना प्रस्ताव होता की जिल्हा विस्तीर्ण असल्यामुळं जिल्ह्याचं दोन कार्यालय करावे आणि तो भडगावचा प्रस्ताव पहिला गेलेला होता त्यावेळेस दोन हजार नऊ साली. आणि नवीन ऑफिस फार सोपं गोष्ट नाही आहे नवीन ऑफिस सुरू करणं. कुठलंही शासनाचं नवीन कार्यालय सुरू करायचं असलं तर त्याला खूप काही गोष्टी असतात, खूप काही त्याला म्हणजे त्याला आपण तरतुदी करावं लागतात. मुळात हे कार्यालय ज्यावेळेस प्रपोजल गेलं भडगावचं पहिलं, त्यावेळेस असं वाटलं की भडगाव जिल भडगाव जर एखादं वेगळं कार्यालय झालं तर त्या कार्यालयामध्ये आपण पाच सहा तालुक्याचा समावेश करून एक प्रकारे जळगाव आर टी ओ कार्यालयाचा ताण कमी करावं. आज माझं कार्यालय शासनाला दरवर्षी दीडशे कोटीच्या वर रेव्हेन्यू देतं. भाऊ एक बसलेले आदरणीय भाऊंना सांगू इच्छितो की भाऊ, मागच्या वर्षी आम्ही एकशे एकसष्ट कोटी रेव्हेन्यू आपण शासनाला दिला जळगाव कार्यालयाने. आता हा रेव्हेन्यू डिवाइड होईल, कामाचा ताण कमी होईल आणि नागरिकांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या सुविधेसाठी, कारण चाळीसगाव एकशे वीस किलोमीटर जर बॉर्डर असेल तिथे एकशे वीस किलोमीटरवरून एखादा इसम, एखादा माणूस जर कार्यालयात येत, कामाला येत असेल, त्याचा वेळेचा वेळेचा खर्च व्हायचा, परत त्याला इंधनाचा खर्च, गाड्यांचा खर्च, तिकिटाचा खर्च, बरचसा आर्थिक भुर्दंड बसायचा आणि सुद्धा म्हणजे त्रास व्हायचा. तो त्रास आता कमी होणार आहे. खास करून चाळीसगाव कार्यालयाचं एम एच बावन्न आणि भडगाव कार्यालयाचं एम एच चौपन्न हे जे आपण आज उद्घाटन करतोय, त्यामध्ये मला एक सांगायचं आहे की कार्यालय सुरू करणे फार अवघड आहे. कारण आता आम्ही सकाळी मी आप्पासाहेबांसोबत चर्चा केली की आपल्या जिल्ह्यामध्ये नऊ लाखापेक्षा जास्त वाहन आहे. चाळीसगाव एकशे चाळीसगावमध्ये सव्वा लाखापेक्षा जास्त वाहन आहे. आता जर आपण भडगावचा विषय घेतला, भडगावमध्ये भडगाव, पाचोरा, पारोळा आणि अमळनेर जर तालुके म्हटले तर जवळपास अडीच लाख वाहन आपल्याकडे आहे. आणि अडीच लाख वाहनांचा डेटा, इव्हन जेवढे काही तुम्ही लायसन्स होल्डर आहात, तुमचा आता मला एम एच एकोणावीस वरनं तुमचा रेकॉर्ड कॉम्प्युटरद्वारे एम एच फिफ्टी टूला शिफ्ट करायचा आहे. म्हणजे फार एम एच चौपन्न, फिफ्टी फोर म्हणजे चौपन्नवर शिफ्ट करणे याला फार मोठी कसरत लागते. ते सगळं एन I सीकडनं डेटा शिफ्ट करणे, डेटा मायग्रेट करणे आणि एम एच फिफ्टी टूचं रजिस्ट्रेशन आणि लायसन्सिंग सुरू करणे, याला मला वाटते कमीत कमी पाच सहा दिवस जाणार आहे. त्यामुळे आपलं हे काम जे आहे, जसं आपण चाळीसगावला डेटा शिफ्टिंगचं काम पूर्ण केलं, आज शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आज आम्ही तिथे नंबर देऊ शकलो एम एच बावन्नला. त्याचप्रमाणे आपण एका पाच सहा दिवसामध्ये एम एच फिफ्टी फोर नंबरचं सुद्धा आपण सुरुवात करणार आहे. आज औपचारिक उद्घाटन आपण ते करतोय. खरोखर परत एकदा मी सांगतो की ज्यावेळेस चाळीसगावचा जी आर आला त्यावेळेस आप्पासाहेबांना मला फोन आला, अरे काय म्हणजे काय झालं, तर आप्पासाहेब तो प्रस्ताव आपला आहे. झालं चाळीसगावचं, चाळीसगावचं कार्यालय फक्त एका तालुक्यापुरतं मर्यादित आहे. आता आपल्याला फक्त एक प्रयत्न करावा लागेल की आपला चार तालुके घ्यायचे, पाच घ्यायचे, किती घ्यायचे याचा पाठपुरावा करून आपल्याला तो एक नोटिफिकेशन काढावं लागेल. त्याप्रमाणे आम्ही डेटा शिफ्टिंगचं काम पूर्ण आपल्या एम एच चौपन्नवर ते करणार आहे आणि त्याप्रमाणे आपलं काम इथे सुरू होणार आहे. सध्या आपण भाडेतत्वावर जागा घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण तात्पुरतं काम सुरू करतोय. आप्पासाहेब, आदरणीय आप्पासाहेब साहेबांनी एक शासकीय जागा सुद्धा बघितलेली आहे. तिथे आपल्याला बजेट, तिथलं एस्टिमेट तयार करून नवीन कार्यालय बनवण्यासाठी सुद्धा ते पाठपुरावा करताय. त्यासाठी मी खरोखर मनापासून माझ्या कार्यालयाच्या वतीने, डिपार्टमेंटच्या वतीने आदरणीय आप्पासाहेबांचा सर्व आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो की त्यांनी प्रयत्न करून अशा प्रकारे आमच्या आमच्या कामामध्ये मदत केली आणि नवीन कार्यालय करण्यामध्ये त्यांनी फार मोठा हातभार लावलेला आहे. मनापासून वाटतं की जिल्ह्यामध्ये अपघाताचं प्रमाण कमी व्हायलाच पाहिजे. आपला जिल्हा अपघाताच्या बाबतीत फार पुढे होता. मागच्या वर्षी पुन्हा राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये अडीच टक्क्यांनी ॲक्सिडेंट कमी झालेले आहे पूर्ण राज्यात. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दहा टक्क्यांनी दरवर्षी ॲक्सिडेंट वाढत होते, परंतु राज्यामध्ये मागच्या वर्षी खूप चांगलं काम झालं. अडीच टक्क्यांनी आपण अपघाताचं प्रमाण कमी करण्यात यशस्वी ठरलो.
राज्याचं सांगतो मी तुम्हाला, परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा टक्क्याने ऍक्सिडेंट कमी झालेले आहे मागच्या वर्षी. त्यामुळे मला सगळ्यांना आवाहन करायचं आहे की नवीन कार्यालय झालं, परंतु आता आपल्याला जबाबदारी पण वाढलेली आहे. मला असं वाटतं की दुचाकी चालकांनी हेल्मेटचं प्रमाण वाढलं पाहिजे, चारचाकी वाहन चालकांनी सीटबेल्ट प्रमाण वाढलं पाहिजे, सुरक्षेच्या दृष्टीने आपण काळजी घेतली पाहिजे. आणि भडगाव नवीन जे कार्यालय आहे या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये कमीत कमी अपघात होईल अशा पद्धतीने मला सगळ्यांची सहकार्यांची अपेक्षा आहे. इथून पुढे जे काही काम सुरू करणार आहे आम्ही, त्या कामाच्या गुणवत्तेबद्दल, कामाच्या चांगल्या पारदर्शकतेबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना हमी देतो. खास करून आपले आदरणीय पालकमंत्री ते बसलेले आहेत, त्यांचं नेहमी मार्गदर्शन असतं. इव्हन म्हणजे गुलाब भाऊंनी सुद्धा तो प्रस्ताव मला वाटतं तीन महिन्याआधी मागून घेतला होता, भडगाव कार्यालयाचा प्रस्ताव, त्यांनी पण पाठपुरावा केला, त्याबद्दल मी मनस मनस्वी त्यांचा आभारी आहे. आणि मी हमी देतो की या कार्यालयाचं काम उत्तमोत्तम होईल, कुठलीच तक्रार येणार नाही, अशा पद्धतीचं काम या कार्यालयामार्फत होईल. इतकं मी बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.